आपल्यासोबत विजय उमेदवार सागर मुर्तडकर पण आहेत. तर सर, आपण जो प्रकार मध्यंतरी आपल्याकडे घडला होता, काही लिंबू टाकण्याचा प्रकार आला होता, काही AI ने जनरेट केलेला असा काही प्रश्न आपल्याकडे झाला होता, याच्याकडे आपण कसं बघता आणि उमेदवारांना किंवा जे आपले विरोधक होते यांना एक काय मेसेज?
आता जे उमेदवार म्हणजे सगळ्या जनतेने बघितलं होतं, लिंबूचा तो व्हिडिओ एकदम ओरिजिनल होता आणि ते सगळं दिसत होतं. त्यांना त्यांचा पराभव दिसला होता आणि तो आज त्यांना समजून पण आलाय. जे लोकांनी त्यांना त्यांचं दाखवून दिलंय त्यांची लायकी काय, जे म्हणजे त्यांनी जे लोकांचे 5 वर्षाचे लोकांनी जमिनी बळकवल्या, काही लोकांचे पैसे थांबवले, काही फोन नाही उचलले, काही त्यांनी काही चुकीच्या गोष्टी केल्या. आणि काल पण त्यांनी एक छोटासा प्रकार केला, माझ्या नावाने एक छोटा अकाउंट उघडून माझ्याबद्दलची बदनामी केली. तर त्याला काहीच लोकांना काही नाही, जनतेला माहिती सागर मुर्तडकर हा सर्वांच्या काम येणारा माणूस आहे आणि कधीच कोणत्याही लोकांना मी कधीच त्रास दिलेला नाहीये. माझा असा एक पण प्रकार दाखवायचा कोणी मी कोणाचे पैसे लुटले, जागा भडकवले, या जनतेने दाखवून दिलं की सागर मुर्तडकर हा स्वतः स्वतः जीवार आणि त्याच्या मित्रपरिवार व त्याच्या माता भगिनीच्या जीवावर आज निवडून आलेला आहे. त्यामुळे जय श्रीराम, जय हिंद.